खरं म्हटलं तर महेश शिंदे हे आता थोडेसे पूर्णपणाने वायबल झालेले आहेत. त्यांना आता कुठलेच आरोप करता येत नसल्यामुळे ते आता अशा प्रकारचे वाह्यात आरोप करण्याचा त्या ठिकाणी आणि लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करताय. माझं म्हणणं असं आहे महेश शिंदेंना की आपणच ह्या केसेस तुमच्याच सरकारने माझ्यावर खोट्या गुन्हे दाखल करण्याच्या बाबतीमधले निर्णय घेतले, जे बाकीच्या राज्यकर्त्यांना जसं लोकशाहीच्या माध्यमातून पराभव करता येत नाही, अडवता येत नाही, म्हणून त्या ठिकाणी माझ्यावर याच महेश शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अशा प्रकारचे गुन्हे मागच्या वेळेला निवडणुकीच्या अगोदर 2 दाखल केलेले आहेत. आणि त्यामुळे त्यांनी मला सांगायची गरज नाही, तरीसुद्धा मी आहे तिथं ठाम आहे, तुमच्यासारखा गद्दार नाही आहे, तुमच्यासारखा पैशासाठी विकला गेलेलो नाही आहे. आणि तुम्ही भ्रष्टाचाराचं बोलूच नका. तुम्ही जेवढे जेवढे पार्टनर तुमच्या कंपनीमध्ये राहिलेले आहेत त्या कंपनीमधले पार्टनर तुमचे का सोडून गेले, त्यांना का बाहेर काढलं, तुम्ही काय केलं? तुमची कपटनीती आयुष्यामध्ये सुरुवातीपासून आजपर्यंत आहे तशीच अजून चालू राहिलेली आहे. तुमचा पण भांडाफोड मी निवडणुकीच्या वेळेला करणार आहे. त्यावेळेला तुम्ही कुठं कुठं काय काय उद्योग केलेले आहेत, काय काय कोणाला फसवलेलं आहे, ते सगळा जाता माझ्याकडे आहे, तो योग्य वेळी मी काढणार आहे. तुम्ही नीतिमत्तेची भाषा करू नका. आम्ही नीतिमत्तेवर आहोत म्हणून 25-30 वर्ष ह्या राजकारणामध्ये टिकून आहोत. लोकसभेला मी निवडणुकीला उभा राहिलो फक्त नेत्याचा आणि पक्षाच्या आणि चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यासाठी निवडणुकीला उभा राहिलो. तुमचं योगदान त्यात काही नाही आहे. मी कोरेगाव मतदारसंघात न फिरता सुद्धा मला लोकांनी इतकी मतं दिली. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे आणि बाकीच्या लोकांना तुम्हाला सहकार्य नसतं तर तुम्ही मायनस गेला असता. त्यामुळे तुम्हाला हे कळलेलं आहे की इतके पैसे, इतका निधी वापरून, इतका विकासाच्या गप्पा गोष्टी करून, इतके इरिगेशन केलं म्हणून खोटं बोलून सुद्धा तुम्हाला लोकांनी साथ दिली नाही. तुम्ही 100% पडणार आहे. मी मागेही सांगितलं होतं, तुम्ही रोज जे चित्र दाखवतात, जे दिल्लीमध्ये, जे राज्यामध्ये, जे तालुक्यामध्ये आता तुम्ही घडवताय, दबाव टाकणे, आमिष दाखवणे, फसवणं, यातून ज्या पद्धतीने दिल्लीत केलं होतं काटावपात झालं, राज्यात आता काय होते ते बघताय. या कोरेगाव मतदारसंघामध्ये तीच नीती तुम्ही अवलंबलेली आहे आणि त्या नीतीला सामान्य लोक फसणार नाही. ज्यांना जायचं मागे सांगितलं त्यांना तुम्हाला खुशाल घ्या. ही निवडणूक सर्वसामान्य जनता, ही निवडणूक सर्वसामान्य तरुण, ही निवडणूक सर्वसामान्य लोकांच्या हातानं या ठिकाणी तुमचा पराभव 100% होणार आहे. आणि म्हणून हे खोटे फरार आरोपी, मग यांनी पोलिसांची नीतिमत्ता तुम्ही सांगता. त्या पोलिसांना एकदा अपघाताने आमदार झाला, आम्ही 25-25 वर्ष आमदार असताना कधी अधिकाऱ्यांशी किंवा कुठल्याही कर्मचाऱ्यांशी उद्धटपणाने बोलत नाही. तुम्ही मुख्यमंत्र्याच्या थाटात, देशाच्या पंतप्रधान थाटामध्ये त्यांना अरे तुरे आणि शिवेगाळ करतात.
तुम्ही मला नीतिमत्ता पोलिसांची सांगता, खाजगी जाऊन पोलिसांना विचारा तुमच्याबद्दल पोलिसांचं मत काय ते. एक अधिकारी तुमच्याबद्दल, एक कर्मचारी तुमच्याबद्दल चांगला बोलतो. किती घमेंड आहे, किती पैशाची, किती कशा प्रकारची घमेंड आहे, हा उत्मात आहे. आणि विकृती स्वभावाच्या माणसाला उत्तर नसतं, विकृती स्वभावाच्या माणसाला उत्तर हे मताद्वारे दिलं जातं. आणि म्हणून माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे. मी जमिनी लाटल्या, माझ्याकडे 67 एकर जमीन आहे, गाळे आहे आणि त्याचबरोबर मी जमीन 70,000चं उत्पन्न कमी दाखवून मी अशा प्रकारचं त्या ठिकाणी लुटालूट केली, घर घेतलं सांगताय. किती खोटं बोलाल? माझं घर मी माझ्या असल्या याच्यातून घेतलेलं आहे, कुठलाही अनुदान किंवा कुठला लाभ घेऊन घेतलेला नाही. मला कुठल्याही माझ्या नावावर 67 गाळ्या दाखवून द्यावं. आपणच खोटी अफवा, किती खोटं बोलायचं याला प्रमाण, आपणच खोटी बोलायचं, खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. भ्रष्टाचार झाला. तुमच्यासारखा सर्वात भ्रष्टाचारी माणूस या सातारा जिल्ह्यामध्ये किंबहुना हे महायुती सरकार 2.5 वर्षामध्ये तुमच्यासारख्या लोकांनी इतकं लुटलेलं आहे, इतकं लुटलेलं आहे की त्या असलेल्या लुटाच्या पैशातूनच तुम्ही माणसं खरेदी करताय आणि माणसांना दबाव टाकताय. एवढी कामं विकासाची केली, एवढी कामं विकासाची केली. एक्सिलेशन अमाऊंटमध्ये असलेल्या विकासाच्या पैशावर तुम्ही इस्टिमेट डबल टिबल काढता आणि त्यातून सरकारच्या तिजोरीतले सामान्य लोकांचे पैसे तुम्ही सरळ सरळ कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून बाहेर काढून घेताय. सगळ्यात भ्रष्टाचारी तुम्ही आहात आणि याचे पुरावे आहेत. संजय गांधी निराधारमध्ये जे लाभार्थी आहेत त्या लोकांचे पैसे दुसऱ्यांना दिले, किती पुरावे आहेत त्याचे आहे. आम्ही एक एक तुमचा चट्टा पिट्टा बाहेर काढणार आहोत. सामान्य लोकांच्या असलेल्या पैशावर, सामान्य लोकांच्या असलेल्या पैशावर डल्ला मारणारे तुम्ही आहात. आणि तुम्ही मला सांगता गुंडांची फौज पाळलेली आहे. यादी देऊ? एक उदाहरण देतो. कालचं एकाला सांगलं तुम्ही तडीपार करतो आणि दम द्यायला लागला, पोलिसांच्या धाडी टाकताय, पोलीस तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करतायत, सगळेच नाही, काही बीट हवालदार तुम्ही जवळ ठेवले आहेत, ते जातात, कारवाई करतात, चांगले सुशिक्षित लोकांवर कारवाई करायला लावतात, जे तुमच्याबरोबर नाही त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी भांडणं करायला लावतात आणि पोलिसावर दबाव टाकून गुन्हे दाखल करायला लावतात. आणि त्या गुन्हेगारांना, ज्या लोकांवर गुन्हे आहेत त्यांना बोलून सांगतात की तू माझ्याकडे ये, तुझे त्या ठिकाणी तडीपारी कॅन्सल करतो, तुझा मोका कॅन्सल करतो, तुझा रेशनिंग दुकान कॅन्सल करतो. तुम्ही सांगता किती गुन्हेगारांची तुमची नावं देऊ, किती कॉन्ट्रॅक्टरांची नावं देऊ तुमची? सगळे आत्ताच्या घडीला जेवढे गुन्हेगार, जेवढे धंदेवाले, जेवढे मटकेवाले, जेवढे आहेत तुमच्या कार्यकर्त्यांना सांगून त्यांच्या NOC तुम्ही देता. तुम्ही आम्हाला सांगता गुन्हेगारचे. लोकांना सगळं माहिती आहे, सगळ्यामध्ये कमिशन, सगळ्यामध्ये लुटाठेव, कामं दाखवतात, इतकी कामं केली, एक कामं केली, त्या कामामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही पैसे काढलेले आहेत हे लोकांना कळलेलं आहे. अगदी कोरेगाव नगरपंचायतीपासून जिथं जिथं तुम्ही विकासाच्या गप्पा मारलेल्या आहेत तिथं तुला लोकांनी तुम्हाला धटका दिलेला आहे.
पाण्याच्या बाबतीमध्ये सांगता, किती लोकांना खोटं बोलता हो. इरिगेशनचं काम आहे, जे कटापूरची योजना 4 महिने 2 TMC पाणी घेतलं तुम्ही दाखवता आणि अख्ख्या जिल्ह्याला फिरवलं म्हणून सांगता. मी मंत्री होतो त्यावेळेला वसना वागणं पूर्ण झाली. मी मंत्री होतो त्याच वेळेला.